आपण सर्वांनी प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे, दादांचं स्वागत करायचं आहे. दादांचं आगमन शिवतीर्थावरती आणि या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर होणाऱ्या मराठ्यांच्या या घोंगडी बैठकीच्या निमित्ताने दादा आपल्या सगळ्यांना संबोधित करणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बैठकीसाठी आपल्या तालुक्यातील सगळा बांधव स्वतःच्या मराठ्याच्या लेकराला तुम्ही किती शिव्या घातल्या, माझा मात्र मराठा समाज स्वतःच्या जातीपासून आणि लेकरापासून मागे नाही हटू शकत. किती काही केलं तरी आता मागं नाही सरकायचं. आता ही आरपारची एकदाची लढाई आहे. एकदाच आता जे होईल ते होऊ द्यायचं, परंतु मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायचं, ते पण ओबीसीतूनच.
कितीही आडवे येऊ द्या, आता थांबत नाही. आता तर नवीन नवीन फडणवीस साहेबांनी आमदार उभा केले, एका चढ एक. कुणी कापून टाकीन म्हणतंय, कुणी तुकडे करीन म्हणतंय. आता काय याचे तुकडे करतोय काय माहित. आता सगळे वेगळी वेगळी स्टाईल आहे, जे तोंडाला येईन ते. यांना फडणवीस साहेबाच्या माध्यमातून यांना यांच्या संपत्त्या सांभाळायच्या आणि मला माझा मराठा समाज सांभाळायचा. यांना हाव फक्त संपत्तीची आणि सत्तेची आणि खुर्चीची आहे. मराठा समाजाच्या लेकरं मोठे व्हावे त्यांना का वाटत नाही? आम्हाला काय विचारता? पर्याय नाही. आम्हाला सत्ता काबीज करावी लागणार आहे आणि आम्ही मराठी हटणार नाही म्हणजे नाही. तुम्ही जर आरक्षण नाही दिलं, त्या छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना जर विरोध केला तर तुमचे 113 घरी गेले म्हणून आजच तुम्ही लिहून ठेवा. मी या समाजासाठी वाटेल ते करायची माझी तयारी. तुम्ही आमच्या वेदनाशी आणि भावनेशी खेळताय, तुम्ही जाणून बुजून आम्हाला त्रास देताय, हे माझ्या मराठ्यांच्या लक्षात आलंय. मराठ्यांना सुद्धा सांगतो, तुमचे पक्ष जरा थोडे आता बाजूला ठेवा. तसे बीडवाल्याने ठेवलेतच म्हणा, पार्ट्या तर नाहीत ना, इकडून अर्धे इकडून अर्धे म्हणून म्हणलं. अहो ते दिसलं म्हणून बोललो, आपलं कसं असतं. पण बीडची एकी आणि तरा चॅलेंज नाही भाऊ दिला. चांगल्या चांगल्याचे बीड पुढे बटणं बंद पडेल, चांगल्या चांगल्याचे.
मनोजदादाचा बाले किल्ला, मनोजदादाचा बाले किल्ला.
कुंकड हिंडत येन, पण एका तळाटावर बसलेत म्हणून समजायचं. अरे तुम्हाला हे विनोद नका वाटून देऊ, हे सोपं नाही बरं असं होणं. सहजासहजी कोणत्या जिल्ह्यात हे होत नाही, पण बीड सगळ्याच बाबतीत सारखाच आहे. कुंकडा बसा संध्याकाळी जर ठरेल ना तरी कार्यक्रम लावायचा तर सकाळी लागलाच. आणि बीडचाच पॅटर्न सगळीकडे चालित येत. ते म्हणजे बीडात असं झालं ना, हो दे मग तसं पडापडीच सुरू झाली.
बीडाने राईट पाडा.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
त्या संकटाला सामोरं जा, माग कोणी आता हटू नका, कारण अशी संधी पुन्हा मराठ्यांना नाहीये. या संधीचं सोनं केलं पाहिजे मराठ्यांनी. तुमच्या कष्टाची जाण तुम्ही स्वतः ठेवा. आपले आमदार, खासदार आणि मंत्री आपल्या विरोधात उतरलेत. माझा तुम्हाला सवाल आहे, यांना तुम्ही मोठं का केलं? ज्या लोकांना मोठं केलं तेच आपल्या लेकराच्या आरक्षणाच्या विरोधात ताकदीने उतारले. म्हणून आता या पुढच्या काळात आपलेच लेकरं मोठं करण्यासाठी लढायचं मराठ्यांनी शिका. सगळे चोट्टेच जमा केलेत. बारीक खिसा कापणारा, मोठा खिसा कापणारा, डाके टाकणारा, सगळे चोट्टे तिथेच आहेत. आणि चोट्टे काय आरक्षण मिळून जाणार आपल्याला? 70,000वाला, 12,000वाला, 13,000वाला त्यांच्याकडं सगळे राडे त्यांच्याच जवळ आहेत. आयला ते मेल्यानं पुस्तक वाच वाच होती, कोण काय बुवा माया का काय होता देऊ. हा सोमया, ते आप्पा दिसतच नाही आता. आणि ते कदारला ना पुस्तक वाच वाच होती, एक एक धरून आणते भ्रष्टाचारी करणार. हे फडणवीस लगेच त्याच्याकडे घेतो, त्यांनी पुस्तकं फेकून दिले ना, झोपत आहे आता, जाऊन द्या म्हणला तिकडे. ते एक एक सापडून आणताय आणि एक एक त्याला धुवून काढीत आहे. याच्या पक्षात घेतलं मोकळाच होतो माणूस. काल जर एखादा म्हणला तो समाजाचं दुःख आणि सुख वाटून घेणारी ती टीम असणार आहे. त्यामध्ये साखळी उपोषण करते, आमरण उपोषण करते यांना घ्या, स्वयंसेवकाचं काम करणाऱ्या लोकांना घ्या, ज्यांच्यावरती अन्याय झाला देवेंद्र फडणवीस कडून केसेस करून ते पण लोक त्यात असू द्या. ज्यांनी समाजासाठी खूप भोगलं त्यांना प्रथम जागा द्या. त्यानंतर सगळे पोरं स्वतःहून मनानं जॉईन व्हा. ज्यांना ज्यांना त्या टीम मध्ये समाजाच्या साथ देण्यासाठी आणि सहकार्य करण्यासाठी काम करायचंय त्याच्यासाठी जाहीर सांगतो, प्रथम जात असली पाहिजे, पक्ष आणि नेता नंतर.
हे याच्यामध्ये घ्या, मराठ्यांचा निर्णय त्याला अंतिम मान्य असला पाहिजे. अशा पोरांची टीम राज्यभर उभा करायची 20 तारखेपर्यंत. आजपासून 20 सप्टेंबर पर्यंत हे काम हातात घ्यायचं. 20 सप्टेंबरच्या नंतरच घोंगडी बैठकाच्या तारखा दिल्या जाणार आहेत. आपण देणार होतो, परंतु गावागावात टीमा असणं आपल्यासाठी आता गरजेचं आहे. आपल्या लोकांना आलेली अडचण सोडवणं आपली जबाबदारी आहे. आपल्या लोकांना साथ देणं, त्यांच्या दुःखात उभं राहणं आपलं काम आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
ती ज्यांचं त्यांचं वैयक्तिक, त्यांनी मांडावा न मांडावा मी तर सांगू शकत नाही तुम्ही असं का म्हणता. त्यांना जे वाटतंय ते ते बोलले. समाजाला जे वाटतंय ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. माझ्या समाजाची मदत ज्यांना हवी ते येत आहेत आणि समाजालाही वाटते की तुम्ही आता आमचा प्रश्न सोडवा, मग मदतीचं बोल. त्याच्यामुळं की बलाढ्य समाज 50-55% मराठ्यांशिवाय कोणाचाच विजय नाही होऊ शकत. त्यामुळे आमचा हक्क आरक्षणाचा तो पूर्ण झाल्याशिवाय आम्ही कोणाचे आता येत आहेत त्यांना येऊ नका म्हणणे कोणची चाल आहे आमची. बघा ती आंतरवाली कशी आहे, आम्हाला घाणात घाण शिवाय दिलेले लोक सुद्धा आंतरवाली येतात, वाईट वाईट बोललेले लोक आहेत. ही सिलसिला आजचा नाही आहे, 2 महिन्यापासून सुरू, रात्रंदिवस ते लोक येतात. आता ते केंद्रच असेल तिथं आम्ही उग्रटोने माघारी नाही, बाहेर बोलू पण तिथं नाही बोलत. तिथं आला त्याचा पाहुणा म्हणून आम्ही सन्मानच करतो. आता ते येत आहेत. आता आंबेडकर साहेबांनी काय म्हणावं काय नाही त्यांचं तो वैयक्तिक, परंतु आमच्याकडे ते येत आहेत, येत आहेत हे खरं आहे.
लोकसभेच्या वेळी आंबेडकर साहेब आपल्यासोबत होते, तुमच्या भेटी झाल्या, तुम्ही अनेकांना निवडून आणा म्हणजे मदत करा अशा पद्धतीने सांगितलं, त्यात आंबेडकरांचं नाव देखील होतं, मात्र ते त्यांचा पराभव देखील झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आंबेडकरांनी विरोधी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं,
नाही आता त्यांनी का घेतली का नाही ते मला नाही माहिती.
तर तुमचा फायदा झाला नाही असं दिसतंय ना त्यांना.
मला एक गोष्ट माहिती आहे बघा, मला जेवढं होतं एक लेकरू म्हणून मी काय लई मुरब्बी नाही राहत, मला जितका सन्मान करायचा मी तेवढा केला. ते दोनही दादांना त्यावेळेस सांगावं वाटलं, मी सांगितलं की सन्मान केला पाहिजे दादाचा. तसंच आंबेडकर साहेबांच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वंशज जे त्यांचाही सन्मान केला पाहिजे, मी सांगितलं. मी असं झालं का यांच्या प्रचाराला गेलो आणि त्यांच्या गेलो नाही किंवा यांच्या गेलो असं गेलो नाही. मला जितका सन्मान करायचा होता तितका मी केलेला, परंतु आता ते का झालं कसं झालं त्याचं विश्लेषण ते त्यांना, ते राजकारणात उभे, पण आम्ही त्यांचा आजही सन्मान करतो, उद्याही करणार आणि मागेही केला होता, कारण ते महामानवांचे वंशज.
पण आता ते असं का करतायत हे मात्र आमच्यासाठी शॉकिंग, कारण ते गरिबांचा लढा लढणार, वंचितांच्या बाजूने, अन्यायाच्या बाजूने ते उभा राहतात. आता अपेक्षा आहे गोरगरिबांना, म्हणजे आंबेडकर साहेबांनी ही जी गरिबाची लाट आहे, गरिबांना न्याय देण्यासाठी एकत्र राहिलं पाहिजे. आणि तीच अपेक्षा आम्हाला सुद्धा आहे की त्यांनी गोरगरिबांच्या बाजूनं राहिलं पाहिजे न्याय मिळवून देण्यासाठी. कारण संधी आली आता गोरगरिबांना सत्ता काबीज.
ती जर वेगळी भूमिका असेल किंवा वेगळा, तर हे दलित समाज आणि मुस्लिम समाज एकत्र राहतील का जर अशी नेत्यांची भूमिका असेल?
हे बघा, शेतकऱ्यांपासून गोरगरीब ओबीसी, सामान्य ओबीसी सुद्धा सांगतो मी, त्यापासून 18 पगड जातीचे सगळे दलित, मुस्लिम, मराठा, गोरगरीब सगळे एकत्र राहणार. कारण हे सगळे कदारले देवेंद्र फडणवीस साहेब गोड बोलून फसवणार. शेतकरी सुद्धा पूर्ण कदारला यांचा गोड बोलून फसवून तो माणूस म्हणून वागायलाच तयार नाही. सत्ता दिली त्या लोकांबरोबर आपण कसं वागायचं हेच त्यांना कळत नाही. एकदा सत्ता आली की ते त्यांच्या स्टाईलने वागायला सुरू, मग त्यांच्या आतला विचार चालू होतो. अगोदर माणुसकीची भावना भाषणात बोलायची, नंतर आतला विचार सुरू होतो त्यांचा. सत्ता एकदा आली आणि त्याने पूर्ण लोक नाराज झाले. त्यांना दिसत नाही, पण योग्य वेळ एकदा फक्त त्यांना म्हणा तुम्ही निवडणुकाच्या तारखा जाहीर केल्या तुम्हाला सगळी खतखत दिसणार.
दादा दादा, बार्शीमध्ये
पाटील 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 बार्शीमध्ये मीडिया समोर मराठा बांधव येऊन कमेंट करायला तयार नाही मराठा आरक्षणाच्या बाबतीत व आज आंदोलन चालू आहे तिथं तुमच्या विरुद्ध.
चालू असतं सगळ्या राज्यात सुरू आहे, माझ्या बाबतीत काही चालू आहे. मी गरिबांची लढाई लढतोय आणि लढणार.
कोण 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 करतंय, पण कोण करतंय?
मी गरिबाची लढाई लढतो. मला एवढंच माहिती आहे, फडणवीस साहेबांना आणि त्यांच्या पक्षातल्या आमदारांना, सगळ्या सगळ्या आमदारांना मराठा गोर गरीब मोठा का होत का आडवं त्या आरक्षणाला पडतात? आम्ही तर गोरगरिबाला ओबीसीतून आरक्षण मागितलं, इथं काय चूक नाही. आणि मग ही चूक नसेल तर राज्यात फडणवीसांनी आमच्या विरोधात भाजपातले आमदार का उतरले? मग याचाच अर्थ असा होतो की त्यांना भाजपमधला मराठा असो किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनातला असो किंवा शेतकरी सामान्य मराठा असो, ह्यो मोठाच होऊ द्यायचा नाही. याचा अर्थ असा, आम्ही तर ओबीसीतून आरक्षण मागितलं, मागणी तर योग्य आहे, हे तर सगळ्या मराठ्यांना मान्य आहे. मग आता थोडेफार त्याच्यात अडचणीत येणार आहेत, मागणी करायची एखादी म्हणलं मग आता तिला सामोरं जावं लागणार आहे.
मात्र मात्र मराठा मराठा.
मराठा बांधवाला.
महाराज शास्त्री महंत भगवान गडकर यांच्या शुभ हस्ते ज्योतचं उद्घाटन संपन्न होत आहे.